नमस्कार मित्रांनो, तर अ, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज बघा आलोय कुठं, आमच्या तालुक्याला आलमप्रभूचं दर्शन घ्यायला आलोय बघा. हे असं बघू शकताय आलमप्रभू आलमप्रभूचं मंदिर आहे बघा. आणि बॅक साईडला बघू शकता तिकडं अख्खं भूमशेर आहे बघा, अख्खा तालुका बसलेलो आहे. चला म्हणलं चाललो तो गावाकडं, चला म्हणलं अं, दाखवतो म्हणलं तुम्हाला, म्हणलं आलेलो पूर्ण त्याचं बॅकग्राऊंड कट दाखवतो तुम्हाला मी लॉंग शॉर्ट म्हणून.
या मायला राम राम मंडळी, कशी आहात? या मायला ही आहे आमच्या भूम तालुक्यातील आलम प्रभूचं मंदिर. अहो एक नंबर देवस्थान म्हणायचं. मायला इथं दिवसातून सारी बाई भक्त इथं दर्शन करायला येतात. अहो काय सांगू तुम्हाला, अहो इथला महाप्रसाद एक नंबर म्हणायचे की. अहो इथं सगळी बाई भक्त आली म्हणजे यांना महाप्रसाद प्रसादाची सगळी सोय म्हणायची इथं. अहो तुम्ही व्हिडिओ बघताय का? अहो या तुम्हाला लोकेशन डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, तुम्ही बघा या.
पप्पांचं म्हणणं काय सांगू का, हे मी लावलं होतं इबीत. आता ती म्हणतात की ती इबीत आण हातात जरा आणि मला लाव जरा थोडं, ते बसतात लांब, ते म्हणलं तिकडनं शॉट घेऊन या. चला आता त्यांना लावतो आता हे इबीत, जरा धरा लावा थांबा, मला तो फ्रंट कॅमेरा दाखवतो. बघा मित्रांनो, इबीत लावलं बघा आता त्यांना. आता तर बघा तिकडं एक लांब खतरनाक व्ह्यू आहे बघा, तर तुम्हाला मी क्लोजमध्ये दाखवतो त्याला मी.
अहो मंडळी आहे मंदिराच्या पाठीमागला एवढा सुंदर नजारा. अहो एकच नंबर, तुम्ही या तर खरं अहो तुम्हाला लय भारी वाटेल.